हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG PATIL पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर चला मित्रांनो, स्पीडमध्ये आपल्या मित्रांपर्यंत एकदा लिंक शेअर करा. वा रे माझ्या वाघाव आणि वाघिणी, चला माझा आवाज सर्वांना व्यवस्थित येतोय एकदा मला सांगाव, क्या बात रे माझ्या वाघाव. चला स्पीडमध्ये लिंक शेअर करा. Good evening all of you. चला चला झपा झपा लिंक शेअर करा. आपल्या मित्रा म्हणाव पाटील मास्तर आलाय, चल म्हणाव बाब्या. आज नुसता पोट्याने राडाच करून टाकला पेपरला राडा. जे विद्यार्थी मित्र आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे झपा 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 लाईक आणून टाका, लिंक शेअर करून टाका. आज तुला सगळं सांगणार आहे बाब्या, तुला पुढे काय करायचं. सर्वात पहिल्यांदा मी तुला सांगत काय तुझे रिस्पॉन्स शीट कशा पद्धतीने येतात, त्यानंतर मी तुला सांगन ओके सर्व तुला किती मार्क पाहिजे शिपायासाठी, किती मार्क पाहिजे कनिष्ठ लिपिकसाठी. त्यानंतर मी तुला सांगन बाब्या काय मग तुला पुढे काय करायचं, कशा पद्धतीने जायचं, सर्व गोष्टी इथे सांगितल्या जाईल. फक्त कळ काढा, झपा झपा लाईक आणून टाका, लिंक शेअर करून टाका. सर्व मजेत असाल. सर्व विद्यार्थी मित्रांना भरपूर फायदा झालेला आहे लेक्चरचा. भरपूर विद्यार्थी मित्रांनी तिथे फीडबॅक दिलेले आहेत. वा रे माझ्या वाघाव, क्या बात है, क्या बात है. Good evening, good evening, good evening. चला स्पीड मध्ये. तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे फीडबॅक तुमचे पाहुण्याच बाब्या, हा, जगण्याचा सार झाला, जन्माला येऊन सार झाला असं वाटतं आता. कारण सत्तर ते ऐंशी टक्के हे लाईव्ह लेक्चर जे आपण युट्यूबला घेतले त्या युट्यूबच्या लाईव्ह लेक्चर मधनच क्वेश्चन आली. सत्तर ते ऐंशी टक्के जवळपास. ज्या विद्यार्थी मित्रांनी एक महिन्यापासून लेक्चर बघितले त्यांना ऐंशी टक्क्यापर्यंत क्वेश्चन आली. ज्यांनी मागच्या आठ दिवसात लेक्चर बघितले त्यांना फक्त पन्नास टक्के आले. ज्यांनी दोन दिवसात बघितले त्यांना दहा ते बारा क्वेश्चन पडले. ओके, हे मुलांचं म्हणणं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो तुमचे फीडबॅक भरपूर मला आलेले आहेत, भरपूर फीडबॅक मी इथं तुम्हाला दाखवत आहे. ओके, मन फार तृप्त झालं तुमचे फीडबॅक पाहून बाब्याहो. तर हा, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तर तुमच्यासाठी आपण एक बॅच इथे लॉन्च केलेली आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, राडा राडा ओनली, क्या बात है. तर आता एक गोष्ट लक्षात काय ठेवायची, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जरी कनिष्ठ लिपिक पदासाठी निवड झाली किंवा आपली निवड जरी शिपाई पदासाठी झाली तरी आपण क्लास वन क्लास टू चा अभ्यास करायला सुरुवात करायची बाब्या. तिथंच थांबून राहायचं नाही, पुढे जाणं तुला काळाची गरज आहे, बरं आहे का नाही. तर तू जर भविष्यात एक्झामचा अभ्यास करणार असेल तर तुमच्यासाठी आपण एक कोर्स इथे लॉन्च केलेला आहे. याची फी फक्त सातशे पन्नास रुपये आहे.
ओके, तुला माहितीये पाटील मास्तरनं लाईव्ह लेक्चर तुला मोफत, एकदम कोणताही चार्ज न लावता मोफत तुला एवढं मार्गदर्शन केलंय. तर बाबा इथून मी तो एकूण वर्षाला सातशे पन्नास रुपये घेणार आहे. तर इथं कार्यक्रम कसा असेल हे तुलाच माहिती. ओके, तर ज्यांना ही बॅच जॉईन करायची, मी तर म्हणतो ज्यांना भविष्यात एक्झामचा अभ्यास करायचा आहे त्यांनी जर प्रॉपर पोलीस भरती म्हणा, इतर सरळ सेवा म्हणा, ह्या बॅचचा जर पूर्णपणे बेसिक पासून जर अभ्यास केला ना तर शंभर टक्के तो पोरगा पोरगी पास झाल्याशिवाय राहणार नाही. पाटील मास्तरचा शब्द आहे बाब्या. हा, तुला माहितीये येणाऱ्या पंधराशे जागांमध्ये दोनशे शिपाई जागा आपले आहेत. आपले पोट्टे दोनशे फिक्स आहे, कमीत कमी दोनशे बाब्या या या शिपाईमध्ये दोनशे फिक्स आहे आपली. ओके, तर काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. केव्हाही मला काय करू शकतात, कॉन्टॅक्ट करू शकतात. सातशे पन्नास रुपयाची बारा महिन्याची रेकॉर्डेड बॅच आहे, झपकन बॅच घेऊन टाका बाब्या. आता येणाऱ्या अकरा हजार पदांची आपण जिल्हा न्यायालयाची एक बॅच आज लॉन्च करतोय. एकदम बॅच ही नवीन स्वरूपात असणार आहे, नवीन स्वरूपात ही बॅच असणार आहे. या बॅचचा कालावधी असणार आहे पुराव नऊ महिन्याचा. नऊ महिन्यात सगळं सांगणार, सगळं सांगणार अजय. नऊ महिन्याचा या बॅचचा कालावधी असणार आहे आणि या बॅचची फी असणार आहे चारशे नव्याण्णव रुपये. चारशे नव्याण्णव रुपये या बॅचची फी असणार आहे. नऊ महिन्याचा कालावधी आहे. यात तुला बेसिक पासून जिल्हा न्यायालयाच्या सर्व गोष्टी समजणार आहे, काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही. लागल तावडे थांब कोमल, थोडी कळ काढ भाई. हा ओके, तर ज्यांना ही बॅच भविष्यासाठी जॉईन करायची त्यांनी बॅच जॉईन करून टाका पोराव. हा thank you तृप्तीताई म्हणते thank you sir, काय तुमच्या लेक्चर केल्यामुळे मला खूप फायदा झाला. क्या बात आहे माझ्या वाघिणी. एमपीएससी ची सुद्धा बॅच आहे. एमपीएससी ची बॅच एक हजार चारशे नव्याण्णव रुपयाला आहे. बारा महिन्याचा कालावधी. महाराष्ट्रात सर्वात कमी फी आपली बाब्याऊ आणि क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलं नाही. तुम्हाला माहिती मास्टरच्या क्वालिटीत कार्यक्रम कसा आहे तुला माहिती. हा, ज्यांना ही बॅच घ्यायची त्यांना घेऊन टाका. माझा नंबर आहे, नऊ महिन्याचा हिचा कालावधी आहे. आज ही बॅच सुरू करतोय आपण. ही S S C A L P ची आणि एस एस सी जीडी ची बॅच आहे. हिची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये आहे. सहा महिने हिचा कालावधी आहे. हिच्यात तुला मराठी भाषेतनं पण वेगळं शिकवलं आणि हिंदीमधनं सुद्धा वेगळं शिकवलेलं आहे. असा राडा आपण इथं केलेला आहे. नुसता राडा आहे बाबिया. ओके, ज्यांना ही बॅच घ्यायची त्यांना घेऊन टाका. सर्व बॅच रेकॉर्डेड आहे. ओके, विजय तीच बॅच घेऊन टाका. सातशे पन्नास वाली सरळ सेवेची सगळीकडे लागू होती.
सगळीकडे लागू होती, काहीच टेन्शन घ्यायचं काम नाही. ओके, तर चला सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता येऊयात आपण आपल्या जिल्हा न्यायालयाकडे. आता तुम्ही फक्त ऐकायचं, मास्तरनं बोलायचं. शेवट काय असेल तुझ्या शंका तो मांडायच्या. काही अडचण असेल महा नंबर तुला देईल, मला डायरेक्ट कॉल करायचा त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी. पुढल्या वीस मिनिटं फक्त मास्तर बोलन, पुढल्या वीस मिनिटं फक्त तो बारीक ऐकायचं, लोड घ्यायचं काम नाही. झपा झपा लाईक आणून टाका बरं एकदा स्पीड मध्ये. चला बरं लाईक आणा बरं झपा झपा. क्या बात रे माझ्या वाघावानी वाघिणी, लोड घ्यायचा नाही बाबिया. तुला मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, हा पहिल्या दिवशी सांगितलं होतं अजिबात बाबिया लोड घ्यायचा नाही. तर द्या लक्ष. आता आपले जे कनिष्ठ लिपिक जे पद होतं, या कनिष्ठ लिपिक पदामध्ये एकूण जागा किती होत्या? दोन हजार सातशे पंच्याण्णव प्लस सातशे अशा किती जागा आहेत? तीन हजार चारशे पंच्याण्णव जवळपास जागा आहे कनिष्ठ लिपिक साठी. आता बारीक बारीक गोष्टी लक्षात घ्यायच्या, तुझं मेरिट कसं ठरणार हे तुला सांगणार आहे मी. शिपाई पदासाठी बाराशे सहासष्ट आणि तीनशे अठरा प्लस की झाल्या एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी या शिपाई हमाल पदासाठी बाब्या. या पंधराशे पैकी आपले दोनशे पोरं फिक्स आहे. ओके, लघु लेखक यामध्ये सातशे चौदा जागा आहे. आता हा पॉइंट तो या लक्षात आला, कनिष्ठ लिपिक साठी, शिपाईसाठी, लघु लेखक साठी. आता तू पेपर दिला, पेपर दिल्यानंतर आता होणार काय, तुझी पहिल्यांदी रिस्पॉन्स शीट येणार आहे. पहिली तुझी रिस्पॉन्स शीट कधी येणार, तर प्रथम फर्स्ट तुझी रिस्पॉन्स शीट येणार आहे वीस तारखेच्या आसपास. वीस तारखेच्या आसपास तुझी रिस्पॉन्स शीट येणार आहे. मग त्यामध्ये तो काय उत्तर दिलं कोण्या प्रश्नाचं हे तुला तिथे द्यायचंय. आजच्या प्रश्नाला क्वेश्चन विचारला, राज्यपालाची नियुक्ती कोण करतं? आज क्वेश्चन विचारला बाबा, राज्यपालाची नियुक्ती कोण करतं? चला बरं झपा झपा उत्तर सांगा. ऑप्शन मध्येच नव्हतं भाऊ, ऑप्शन मध्येच नव्हतं. मग असे क्वेश्चन बाद होतील, लोड घ्यायचा काम नाही हा बाब्या. आता वीस तारखेच्या आसपास, एक दिवस मागे एक दिवस पुढे, बावीस लईत लय बावीस दिवस, बावीस तारखेपर्यंत तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट येणार आहे. बावीस तारखेपर्यंत तुमची फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली, मग तुला चेक करायचं बाब्या तो किती मार्क पाडले. काय चेक करायचं, तुला किती मार्क पडले, तीस पैकी किती पडले आणि तुला चाळीस पैकी किती पडले, हे तुला पहिल्या रिस्पॉन्स शीट मध्ये कळणार. त्यानंतर तुला दुसरी महत्वाची गोष्ट करायची ती म्हणजे काय, ही फर्स्ट रिस्पॉन्स शीट तुझी आल्यानंतर तुला जर वाटलं बा अर या राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करत्या, पण यांनी उत्तर दिलं लोकसभेचा अध्यक्ष, मग तुला वाटलं बा यांचं चुकलंय, कोणाचं, टीसीएस वाल्याचं. तुला काय वाटलं, टीसीएस वाल्याचं चुकलंय, तर लगेच तू त्याच्यावरती ऍक्शन घेणार भाऊ, तो या भाषेत तू त्याच्यावरती ऍक्शन घेणार, मग तुला तो कालावधी दिला जाईल. तुझी काही शंका असेल ती मांडण्यासाठी तुला कालावधी दिला जाईल. मग तुही शंका तुला मांडल्यानंतर तुही शंका तुला मांडल्यानंतर ते तिकडे चेक करणार. आणि मग या पहिली रिस्पॉन्स शीट आल्यानंतर नंतर पुढे तब्बल बारा ते पंधरा दिवसांनी तुझी दुसरी रिस्पॉन्स शीट येणार आहे. पाय का, मग पहिल्या रिस्पॉन्स शीट मध्ये एखाद्या पोराचं उत्तर मुद्दामच चुकून आलंय, मुद्दामच त्यांचं लेक्चर चुकून आलेलं आहे, मुद्दाम समजा काय बाब्याला वीस मार्क पडले शिपायाला, ओके, आणि त्याचा एक प्रश्न चुकीचा दिलाय तर तो वाढून येणार, मग त्याला आता एकवीस मार्क होणार दुसऱ्या रिस्पॉन्स शीटला. मग ही अशा पद्धतीने दुसरी रिस्पॉन्स शीट तुझी बावीस तारखेनंतर तीन दिवस सोडून द्यायचे, तीन चार दिवस, त्यानंतर बारा ते पंधरा दिवस धरायचे. म्हणजे मार्च महिन्याच्या सात आठ नऊ दहा तारखेपर्यंत आपली दुसरी रिस्पॉन्स शीट येणार. दुसरी रिस्पॉन्स शीट आल्यानंतर बाब्या मग तुला तो एक फायनल मार्क कळणार. ओके, तो काय होणार, फायनल मार्क दुसऱ्या रिस्पॉन्स शीट मध्ये कळणार. मग दुसऱ्या रिस्पॉन्स शीट मध्ये तुला फायनल मार्क कळाल्यानंतर मग तुही गोष्ट आली ती म्हणजे मेरिटची. तुही काय गोष्ट आली ती म्हणजे मेरिटची. ओके, आता जो क्वेश्चन कॅन्सल झालाय त्याच्यावरती पण बोलतो आकाश, लोड घेऊ नको. तुही गोष्ट आली मेरिटची, पण सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता लक्षात घ्या, आता समजा आपले तीन लेकरं आहेत, ए बी आणि सी. पहिल्या लेकराला शिपायाला, शिपाई आणि लिपिक दोघाही तुम्ही गृहीत धरायचं. शिपायाला पहिल्या लेकराला फायनल रिस्पॉन्स शीट मध्ये बावीस मार्क आहे, दुसऱ्याला वीस मार्क आहे, तिसऱ्याला पंचवीस मार्क आहे. तर या वीस मार्कावाल्याचा पेपर मोकार अवघड होता, मोकार अवघड होता, याचे प्रश्न चुकेल होते, मग याचं नॉर्मलायझेशन होणार, याचे पंचवीस ते सत्तावीस मार्क म्हणजे असे वाढणार बुवा. म्हणजे तुला सांगायचं काय की जिल्हा न्यायालयाला नॉर्मलायझेशन होणार आहे, ही पॉइंट लक्षात ठेवा. ओके वैभव, शंभर टक्के होणार आहे. ओके, हा पॉइंट क्लिअर करून टाकणं तुला गरजेचं आहे. तुझं नॉर्मलायझेशन होणार म्हणजे होणार. ओके, मग नॉर्मलायझेशन झाल्यानंतर तुझी गोष्ट येणार फायनल मेरिट वरती. आता जे क्वेश्चन बाद झाले त्यांचे त्यांना मार्क द्यावे लागतील, पण ते काय करतात ते आपण पुढे बघूयात, लोड घेऊ नका. ओके, तर आता तुझे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर परत तुला आता फायनल एखाद्या म्हणा आपण समजा दोन लेकर आहेत, आपला बबी आहे आणि आपला सोन्या आहे, या दोन पोरायला या दोघाही दोघाही सख्खे भाऊ आहे, याला फायनलला बावीस होते, याला फायनलला किती होते, बावीस होते, पण याचा पेपर लय हार्ड होता, याला डायरेक्ट रिस्पॉन्स आपण म्हणतो ना काय, नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जी लिस्ट येते त्या लिस्ट मध्ये याचे बावीसशे पंचवीस व्हायला असत्या. मग आपण लगेच काय म्हणतोय, नाही यानं काहीतरी पैसे दिले, अजिबात नाही. हं, पैसे बिशाचा अजिबात कार्यक्रम नाही. काय झालंय? नॉर्मलायझेशन झालेलं आहे. एकाच घरातले दोन भाऊ आहे, एक पुढे गेला एक माग राहिला. काय झालं? नॉर्मलायझेशन झालं. ओके, हा पॉइंट लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे मग तुमची फायनल लिस्ट येणार. ओके, फायनल लिस्ट येणार, त्याच्यात नॉर्मलायझेशनचे मार्क ऍड असणार. मग आता फायनल लिस्ट मध्ये आता तुमची एक गोष्ट फायनल करून ठेवा. आता बघा, या कनिष्ठ लिपिक साठी तीन हजार चारशे पंच्याण्णव जागा आहे. कनिष्ठ लिपिकचा पेपर झाल्यानंतर आपल्याला पुढे टायपिंग साठी बोलवलं जाणार आहे, मराठी टायपिंग, इंग्लिश टायपिंग. त्यानंतर शिपाई पदाचं झाल्यानंतर तुला पुढे चाचण्या आहेत बघूया. आता लक्षात घे, तेही तुला सांगतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कनिष्ठ लिपिक मध्ये एकाच सात मुलं घेतले जाणार आहे. पहिल्या फायनल लिस्ट मध्ये एकाच सात मुलं घेतले जाणार आहे. म्हणजे तीन हजार चारशे पंच्याण्णव ला सातने गुण एवढे मुलं काय केले जाणार आहे? टायपिंग साठी बोलवले जाणार आहे. शिपाई पदाच्या पुढच्या टप्प्यात एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी पैकी म्हणजे आपण म्हणतो ना एका सात मुलं बोलवले जाणार आहे, म्हणजे त्यांचा टायटरिया एका सात. मग याला सातने गुणल्यानंतर जेवढे पुढचे मुलं असतील तेवढे इथं बसतील. मग सर मिरिट किती लागल? तुझ्या माहितीसाठी सांगतो बाबा, मिरिट जास्त जाणार नाही. ओके, मिरिट किती लागल तर लक्षात घे. शिपाई पदाचा जर विचार केला, ज्या लेकराला बावीस मार्क फिक्स आहे, बावीस मार्क पडतील आणि त्यापेक्षा जास्त, बावीस व त्यापेक्षा जास्त असे विद्यार्थी मित्र शिपायाच्या दुसऱ्या टप्प्यात पात्र असतील. ओके, वीस मार्कावाल्या पोरांनी तळ्यात मळ्यात राहा, तळ्यात मळ्यात राहा. वीस मार्कावाल्या पोरांनी खालच्या पोट्यानी अभ्यास सुरू करा. ओके, वीस मार्कावाल्या पोरांनी तळ्यात मळ्यात राहा, कारण पुढे जर तू जरी बसला तू जरी बसला वीस वाला तर तुला पुढे मार्क आउट ऑफ घ्यावा लागतील वीस पैकी काय असेल तुझी ती. ओके, तेही तुला सांगतो. म्हणजे तू जर इथे बावीस मार्क घेतले तर तो हा कार्यक्रम वाजणार बाब्या. ओके, आता आपला लिपिक वाला चाळीस पैकी याला होतं तर याला चाळीस पैकी कमीत कमी अठ्ठावीस मार्क असले तरी याचा कार्यक्रम वाचतोय. पंचवीस वाल्यानं तळ्यात मळ्यात राहा. ओके, अठ्ठावीस वाल्यांचा कार्यक्रम इथं वाजणार. जो बाबी अठ्ठावीस ला आहे त्यानं बिंदास्त पुढली तयारी सुरू करा. या भाऊना बावीसशे बिंदास्त तयारी सुरू कर आणि आपले सगळे पोरं याच्या पुढे आहेत. कार्यक्रमच तसा वाजवेले आपण बाब्या, आहे का ना? लय पोट्टे. सांगा बरं कोणाचे कोणाचे मार्क किती. चला स्पीड मध्ये. ओके, लाईक आणा जपा जपा. चला स्पीड मध्ये लाईक आणून टाका. जे लेकरं नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला बाबा मेरिटचा तुझा. ओके, इकडे शिपाई, इकडे काय लेखीसाठी, मग लगेच तू सिलेक्ट होईल असं नाही.
लगेच तू पास होईल असं नाही बाब्या, तुला पुढे सुद्धा अजून आहे टप्पे आहेत बाब्या, ते टप्पे पास करणं गरजेचं आहे. मास्तरचं काम होतं तेवढं मास्तरनं करून दिलंय तुझ्यासाठी. आता तुझ्या हातात आहे सगळ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी तुझ्या हातात आहे. क्या बात आहे माझ्या वाघाव. चला चला क्या बात आहे. तर जे विद्यार्थी मित्र या लेवलमध्ये त्यांनी निश्चिंत पुढली तयारी सुरू करायची, अजिबात घाबरायचं काम नाही. ओके, राज्यपाला करता हा राज्यपालाचा क्वेश्चन होता होय भाऊ, मी क्वेश्चनवर आज बोलणार नाही, आता क्वेश्चनवर बोलून उपयोग पण नाहीये. ओके चला, आणि जे विद्यार्थी मित्र याच्या मागे त्यांनी अजिबात घाबरायचं काम नाही. पाटील मास्तर बाब्या तुझ्यासोबत येणाऱ्या कोणत्या तरी भरतीत तुला लटकून दिल्याशिवाय मास्तर शांत राहणार नाही, हे तुलाही माहिती. ओके, हा पॉइंट क्लिअर झाला. आता इथे आपण बसू. आता सर्वात महत्वाचं कनिष्ठ लिपिक पदासाठी तुला काय सांगितलंय, सर्वात पहिल्यांदा तुला काय करणार, एका सात विद्यार्थी मित्र तिथे काय केले घेतले जाणार आहे. त्यानंतर तुला संगणकावरती दहा मिनिटात तुझे काय ते असेल टायपिंग, ती टायपिंगची प्रॅक्टिस तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. तीनशे शब्द तुला टाईप करायचे आहे बाब्या, किती तीनशे, आणि ते वीस गुणांची मराठी टंकलेखक चाचणीसाठी बोलवले जाईल. ओके, ते एका सात म्हणजे तुझी टायपिंग झाल्यानंतर सुद्धा पुढे एका सात मुलं काय केले जातील, नियुक्त केले जातील. आता एक गोष्ट लक्षात ठेव, तुला इकडे जर सत्तावीस मार्क आहे, अठ्ठावीस मार्क आहे, तू तर काय कर, टायपिंगची प्रॅक्टिस जोरात सुरू कर. ओके, जोरात टायपिंगची प्रॅक्टिस सुरू करणं तुला गरजेचं आहे. मी मगाशीच बोललोय, अठ्ठावीस वाल्यांनी निश्चिंत राहा, पंचवीस वाल्यांनी तळ्यात मळ्यात राहा. म्हणजे तळ्यात मळ्यात राहा म्हणजे प्रॅक्टिस बंद करा असं नाही म्हणत मी, हा प्रॅक्टिस बंद करा असं म्हणत नाही, तळ्यात मळ्यात राहा. पंचवीस पेक्षा जास्त जे आहेत त्यांनी सुद्धा प्रॅक्टिस करा, पण बाकीचा अभ्यास सुरू राहू द्या. ओके, तू जर बसला बाब्या तर फायनल मध्ये तू गेला पाहिजे तिथपर्यंत. ओके, जर तिथपर्यंत फायनल मध्ये जात नसेल इकडे तू अभ्यास बंद करायचा, त्यामुळे प्रॉब्लेम व्हायला नको, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, तर हे झालं आपल्या कनिष्ठ लिपिक लेकरायचं. हे आपल्या कोणत्या पोरायचंय, तर प्रत्येक परीक्षा उत्तीर्ण होणे काय तर कनिष्ठ लिपिक साठी त्यांनी दर्जा दिलेला आहे. जे कॅटेगरीचे मुलं आहेत त्यांना पस्तीस टक्क्यापेक्षा कमी गुण असेल तर त्यांना पाच टक्के गुणाची सूट तिथे दिले जाणार आहे. जे कॅटेगरीचे म्हणजे कोणते अनुसूचित जातीचे मुलं आहेत, अनुसूचित जमातीचे मुलं आहेत. ओके, सांगतोय प्रणीत बाबे, अबे रताळे एकदाच कमेंट करणार रताळे, अबे सुधार ना, अं? अख्ख्या तू आठ दिवसापासून त्रास द्यायलाय ना. पस्तीस टक्के गुण पेक्षा कमी ज्या लेकरायला गुण असतील अनुसूचित जाती जमाती मागासवर्गीय त्यांना पाच टक्के एक्स्ट्रा गुण भेटणार आहे. ओके, त्यानंतर आपली शिपाई हमाल पदाचे मुलं, शिपाई हमाल पदाच्या मुलाचं मी तुम्हाला सांगितलंय बाब्या, एका साथ तुमचं सिलेक्शन आता सध्या मेरिट लागणार आहे.
म्हणजे पंधराशे काय असतील तुझे त्याला सात न गुण, एवढे मुलं तुला तिकडे घेतले जाणार आहे. मग आता इकडे तुमची निवड झाल्यानंतर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आता सर्वात पहिल्यांदा तुमचा पेपर झालाय भाऊ, पेपर झालाय. आता तुम्हाला लेख आपण म्हणतो ना काय तुझी टायपिंगची चाचणी असेल ती चाचणी तुला पास करणं गरजेचं आहे. ओके, तुला पहिली काय आहे तर पहिली आपण म्हणतो ना एक पात्रता म्हणून असणारे, नंतर तुझी फायनल मेरिट लिस्ट तिथे लागणार आहे मराठी टंकलेखनची. ओके, त्यानंतर आपल्या शिपाई पदाच्या मुलांचं काय आहे, स्वच्छता आणि आपण म्हणतो ना तू कसा राहतो बाब्या, कशा पद्धतीने तू सगळं तुझं वर्णन सगळं तिथं केलं जाईल भाऊ. त्यामुळे आता तू सुधार बाब्या भाऊ, हा, चांगले इस्त्रीचे कपडे घालायला सुरुवात कर बाब्या, कोर्टात जातोय तू. ओके, त्यामुळे इथे तुला दहा मार्क आहेत भाऊ. आणि त्यानंतर तुझी मुलाखत होणार आहे आणि यात दहा मार्क आहे, पन्नास पैकी तुझं फायनल मेरिट लागणार. आणि इकडे कनिष्ठ लिपिकचं किती बाब्या, शंभर मार्काचं, त्यापैकी तुझं फायनल मेरिट लागणार. मग इकडे तू फायनल मध्ये बसला तर तुझं सिलेक्शन होणार आहे, नाहीतर आपल्याला कुणीच विचारणार नाही. काय कुणीच विचारणार नाही पोट्ट्या हो, फायनल मध्ये बसणं गरजेचं आहे. तुला इकडे किती मार्क असू दे, तीस पैकी तुला एकोणतीस मार्क असू दे बब्या, पण या पन्नासच्या तू मेरिट मध्ये बसणं गरजेचं आहे. ओके, इथं तुझी पहिली जेव्हा दहा मार्काची चाचणी होईल ना तेव्हा एकाच तीन मुलांचं सिलेक्शन केलं जाईल. किती? एकाच तीन मुलांचं. आणि जेव्हा या लेकरांची टायपिंगची चाचणी होईल ना बरोबर तुमची, तेव्हा सुद्धा तुमच्या एकाच तेव्हा एकाच सात मुलांचं सिलेक्शन केलं जाईल आणि मग मुलाखतीला एकाच तीन घेतले जातील. असा क्रायटेरिया त्यांनी तिथे लावलेला आहे. म्हणजे असे मुलं ते कटकट करत जात आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला फायनल मेरिट पर्यंत जायचं आहे. माझं जेवढं काम होतं बाब्या तेवढं मी तुला करून दिलेलं आहे, पुढचं सगळं तुझ्या हातात आहे. ओके, तर ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. कोणाची काही अडचण असेल जपा जपा सांगा, कारण परत आपल्याला बाब्या पुढे नऊ वाजता पुढलं लेक्चर सुरू करायचंय, जे पुरवठा निरीक्षक साठी कारागृहासाठी असणार आहेत. अत्यंत महत्वाचं लेक्चर ते असणार आहेत. नॉर्मलायझेशन नाही नाही कस काय फर्स्टला होईल बाबा, पहिल्यांदा तुझी रिस्पॉन्स शीट येणार, रिस्पॉन्स शीट आल्यानंतर दुसरी तुझी रिस्पॉन्स शीट येणार, मग त्यात तुझे चेंज होऊन येणार आणि मग तुझी मेरिट आपण म्हणतो ना मार्काची लिस्ट येणार, मग त्यामध्ये वेगळेच मार्क दिसणार, ते तर नॉर्मलायझेशन होतं आणि मग फायनल मेरिट येतात. अशी यांची पद्धत असते. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही म्हणते ना तलाठी भरती किंवा इतर सरळ सेवा भरती आणि कोर्टाची भरती, यामध्ये कोर्टाची जी भरती आहे कोर्टाची जी भरती आहे ती सर्वात फास्ट असते. ओके, आता फायनल मेरिट तुमचं वीस तारखेच्या आसपास यायला पाहिजे बा, मार्च महिन्यात, मार्च महिन्यात वीस तारखेच्या आसपास. आणि मार्च महिन्यात तुमचं फायनल मेरिट आल्यानंतर मग तुम्हाला बाबा हो पुढे तुमची जी प्रोसेस असेल त्या प्रोसेसनुसार जावं लागेल. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथे केव्हाही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकतात. त्र्याण्णव सत्तर सत्तर सहासष्ट एकोणऐंशी हा माझा मोबाईल नंबर आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना पुढे तयारी करायची त्यांनी आपल्या सुंदर अशा बॅचेस आहेत, कोणती बॅच घेऊन टाका. ओके, ए रताळे अबे का म्हणतो याने आणि करायला नाही. ओके, तर चला हा माझा मोबाईल नंबर आहे. आता लगेच आपल्याला नऊ वाजता पुढील लेक्चर सुरू करायचं आहे. ही आपली जिल्हा न्यायालयाची दोन हजार चोवीस आणि पंचवीस साठी जी ऍड येणार आहे त्यासाठी आपण तयारी करत आहे. ओके, चारशे नव्याण्णव रुपयाची फी असणार आहे, नऊ महिन्याचा कालावधी असणार आहे. ज्या लेकरांना ही बॅच जॉईन करायची आहे बेसिक पासून सर्व गोष्टी रेकॉर्डेड स्वरूपात तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जातील. अकरा हजार जागांसाठी बाबा अकरा हजार जागांवरती मी व्हिडिओ बनवणार आहे, तो व्हिडिओ युट्यूबला अपलोड करून देतो. अकरा हजार जागांसाठी जी ऍड येणार आहे त्या ऍड साठी ही जी आपली बॅच असणार आहे ती एकदम मस्त पैकी तुला तिथे असणार आहे. आता टायपिंगची तुला प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे ना भाऊ, टायपिंगची प्रॅक्टिस तुला करणं गरजेचं आहे ना, बरं एक नाही मास्तर तो तुला सांगू शकत नाही बाबा अशी टायपिंग कर आणि तशीच कर, आहे का नाही? कारण मास्तरला धतुरा त्याच्यातला काही माहित नाही, आहे का नाही? त्यामुळे तुला टायपिंग करणं गरजेचं आहे, प्रॅक्टिस करणं तुला गरजेचं आहे. युपीए आपण इंटरव्ह्यूची मी बॅच चालू नाही करणार बाबा, फ्री मध्ये देणार तुला. पाटील मास्तर पैसे मागे पळत नाही भाऊ. एमपीएससीचं तुला फ्री मध्ये आपण म्हणतो ना काय, तर तुझा जो इंटरव्ह्यू असेल ते सेशन तुला फ्री मध्ये मी पाच सहा दिवस देणार आहे, लोड घेऊ नको. ओके, चला तर ज्यांना ही बॅच घ्यायची अकरा हजारासाठी त्यांनी घेऊन टाका, एकदम सुंदर अशी बॅच असणार आहे. ही सातशे पन्नास रुपयाची रेकॉर्डेड स्वरूपात सरळ सेवा पोलीस भरतीची बॅच आहे. बेसिक पासून सर्व गोष्टी तुला सांगितल्या जाणार आहे. कमीत कमी चाळीस प्लस गेला पाहिजे भाऊ पन्नास पैकी. हा, त्यानंतर पुढे काही अडचण असेल बाबा केव्हाही मला कॉन्टॅक्ट कर, इथे माझा नंबर आहे, डायरेक्ट मला फोन कर, घाबरू नको. प्रदीप प्रणीत तुला काही प्रॉब्लेम असेल तर डायरेक्ट मला फोन कर मित्रा, घाबरू नको. ओके, काही टेन्शन घेऊ नको. चला, ज्याला अडचण असेल त्यांना डायरेक्ट काय करा, कॉल करा. आता भेटूया नऊ वाजता नऊच्या लेक्चरमध्ये पुरवठा निरीक्षक, आदिवासी विभाग भरती, इतर सरळ सेवा भरती, पोलीस भरती यांच्या अति संभाव्य प्रश्नांमध्ये. तोपर्यंत चांगलं जेवण बिवण करून या पंधरा वीस मिनिटांमध्ये. Thank you so much.